महाराष्ट्रात महायुती सरकारनं आणलेली लाडकी बहीण योजना अख्ख्या देशामध्ये चर्चेचा विषय बनली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एका योजनेची घोषणा केलेली आहे. हरियाणाच्या पानिपतमधून महिलांसाठी एका योजनेचा शुभारंभ केलेला आहे. या योजनेनुसार महिलांना पहिल्या वर्षी 7,000 रुपये मिळणार आहेत, दुसऱ्या वर्षी 6,000 तर तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये मिळणार आहेत. ही योजना नक्की कुठली आहे, कुठल्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत, अटी शर्ती नेमक्या या योजनेचा काय असणार आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण या योजनेबद्दल बोलणार आहोत. आता या योजनेचं नाव काय आहे, तर महिलांसाठी केंद्रानं विमा सखी योजना आणलेली आहे. आता या योजनेची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 9 डिसेंबरला हरियाणातील पानिपत येथून केलेली आहे. हरियाणातून या योजनेचा शुभारंभ झालेला आहे आणि आता अख्ख्या देशामध्ये या योजनेचा विस्तार झालेला आहे. आता ही योजना नक्की काय आहे, जसं की मी सांगितलं विमा सखी योजना या योजनेचं नाव असणार आहे. आता या योजनेच्या माध्यमातून महिलांना 3 वर्षांसाठी ट्रेनिंग दिलं जाणार आहे, प्रशिक्षण दिलं जाणार आहे. स्टायपेंडरी ही योजना असणार आहे. 3 वर्षांच्या ट्रेनिंगमध्ये महिलांना 3 वर्ष प्रत्येक वर्षाला वेगवेगळे पैसे दिले जाणार आहेत. आता आपण पुढे पाहणार आहोत, पुढच्या ग्राफिक्समध्ये पाहणार आहोत कशा प्रकारे ही योजना असणार आहे आणि हे पैसे कशा प्रकारे दिले जाणार आहेत, कुठल्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आता विमा सखी योजना म्हणजे नावातच या योजनेचं सगळं स्वरूप आहे. LIC agent म्हणून महिलेला काम करायचं आहे, पण ते काम करत असताना त्या महिलेला स्टायपेंड सुद्धा दिलं जाणार आहे. त्या महिलेला फक्त पॉलिसीज खरेदी करायच्या असं नाही असणार आहे, तर ते करता करता एक फिक्स स्टायपंड या महिलेला महिन्याला दिलं जाणार आहे. आता योजनेसाठी कुठल्या महिला पात्र असणार आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर फक्त महिलांसाठी ही योजना असणार आहे, कुठलाही पुरुष या योजनेसाठी अप्लाय करू शकत नाही. आता 10वी पास असणं आवश्यक आहे, तुमचं शिक्षण, त्या महिलेचं शिक्षण 10वी असणं आवश्यक असणार आहे. 18 ते 70 वयोगटातील महिलांसाठी ही योजना आहे, म्हणजेच कमीत कमी महिलेचं वय 18 तर जास्तीत जास्त वय 70 असणं आवश्यक आहे. आता 3 वर्षांची ही ट्रेनिंग असणार आहे आणि या 3 वर्षांच्या ट्रेनिंगमध्ये प्रत्येक वर्षाला वेगवेगळं स्टायपंड या महिलेला दिलं जाणार आहे. आता हे स्टायपंड हे मानधन कशा प्रकारे असणार आहे आणि त्याचबरोबर कमिशन सुद्धा दिलं जाणार आहे, ते कशा प्रकारे असणार आहे पुढे आपण पाहणार आहोत. या महिलांना कशा प्रकारे स्टायपंड दिलं जाणार आहे, कशा प्रकारे कमिशन दिलं जाणार आहे. आता पहिल्या वर्षी म्हणजेच 3 वर्षांचा जो ट्रेनिंग पिरियड असणार आहे त्याच्यामध्ये पहिल्या वर्षी महिलेला 7,000 रुपये स्टायपंड कंपल्सरी मिळणार आहे आणि त्याचबरोबर कमिशन वेगळं मिळणार आहे. आता हे कमिशन कधी मिळणार आहे, जर महिलेने जेवढ्या पॉलिसीज खरेदी केल्या, म्हणजेच 2 पॉलिसी जर महिलेने खरेदी करून कंपनीसाठी आणल्या तर महिलांना त्यानुसार कमिशन दिलं जाणार आहे, पण 7,000 रुपये कंपल्सरी स्टायपंड मिळणार आहे. दुसऱ्या वर्षी 6,000 रुपये स्टायपंड दिलं जाणार आहे आणि कमिशन वेगळं असेल. तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये स्टायपंड दिलं जाणार आहे आणि त्याचबरोबर कमिशन वेगळं असणार आहे. आता पहिल्या वर्षाचा स्टायपंड 7,000 जरी फिक्स असलं तरी दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षांच्या स्टायपंडसाठी मिळणाऱ्या पैशांसाठी काही अटी आणि शर्ती आहेत, त्या काय आहेत पुढे आपण पाहणार आहोत. कशा प्रकारे हे स्टायपंड दिलं जाणार आहे. आता जसं की मी सांगितलं, पहिल्या वर्षी 7,000 स्टायपंड मिळणार आहे, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी म्हणजे 6,000 रुपये दुसऱ्या वर्षी स्टायपंड कधी मिळेल, जर पहिल्या वर्षी तुम्ही ज्या पॉलिसीज खरेदी करून आणल्या आहेत त्या पॉलिसीज, त्यापैकी 65% पॉलिसीज जर ॲक्टिव्ह राहिल्या तरच तुम्हाला दुसऱ्या वर्षी जे 6,000 रुपये मिळणार आहेत ते मिळणार आहेत. म्हणजेच तुम्ही एकूण 100 पॉलिसीज खरेदी केल्या पहिल्या वर्षी, त्यापैकी 65 पॉलिसीज तरी दुसऱ्या वर्षी तुमच्या ॲक्टिव्ह राहायला हव्यात, तेव्हाच तुम्हाला 6,000 रुपये मिळतील. आणि सेम हे तिसऱ्या वर्षासाठी सुद्धा लागू असणार आहे. दुसऱ्या वर्षी तुम्ही जेवढ्या पॉलिसीज खरेदी केल्या त्यापैकी 65% पॉलिसीज ॲक्टिव्ह राहिल्या तरच तुम्हाला तिसऱ्या वर्षीचं 5,000 रुपये स्टायपंड मिळणार आहे. आता एकूणच 3 वर्षांचा प्रशिक्षण पिरियड असणार आहे आणि त्यानंतर ही महिला जर या महिलेकडे व्यवस्थित डिग्री असेल तर ही महिला LIC agent म्हणून काम सुद्धा करू शकते, अधिकृत त्या LIC agent सुद्धा होऊ शकते. LIC agent सारख्या सुविधा या महिलेला मिळत नसल्या तरी विमा सखी म्हणून ही महिला जी आहे ती अधिकृत म्हणून 3 वर्षांनंतर या विमा सखी योजनेद्वारे त्या कामाला रुजू होऊ शकते, त्या कामाला लागण्याची संधी या महिलेला मिळू शकते. आता या सगळ्या योजनेचा अर्ज या महिला कुठे करू शकतात, तर LICच्या अधिकृत साईटवर तुम्ही जाऊ शकता आणि तिथे तुम्हाला एक लिंक मिळेल. ती लिंक जर तुम्ही ओपन केली तर तुम्हाला कागदपत्र त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे, तुमचा मोबाईल नंबर असेल, तुमचा ॲड्रेस असेल, ज्या प्रकारे माहिती सगळ्या वेबसाईटवर दिलेली आहे ती तुम्हाला भरायची आहे, तो फॉर्म तुम्हाला फिल करायचा आहे आणि तुम्ही त्यानंतर या योजनेसाठी अप्लाय करू शकता. एकूणच महिलांना व्यवस्थित रोजगार मिळण्यासाठी, रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी ही योजना केंद्रानं आणलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना स्टायपंड दिलं जाणार आहे. स्टायपेंडरी ही योजना असणार आहे. त्याच्यामुळे एकूणच महिलांचा या योजनेला कशा प्रकारे आता प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला एकूणच या सगळ्या योजनेबद्दल काय वाटतं, महिलांसाठी खरंच ही योजना फायद्याची आहे का, तुमचं याबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.